शिंदे गटाची निर्मिती अघोरी पूजेमधूनच. Devendra Fadnavis यांना हटवण्यासाठी अघोरी पूजा करण्यात आली. फडणवीसांनी आपल्या खुर्चीखाली वाकून पाहावं, संजय राऊत यांनी हा आरोप केलाय. फडणवीसांना हटवण्यासाठी ही अघोरी पूजा करण्यात आली असा आरोप संजय राऊत यांचा आहे.
अघोरी विद्येतून निर्माण शिंद्यांचा एक गट आहे, एक गट आहे जो अघोरी विद्येतून निर्माण झालेला आहे. अघोरींचा एक गट सर्वत्र असतो, धर्मक्षेत्रात असतो, सामाजिक क्षेत्रात असतो, राजकीय क्षेत्रात असतो. त्यांच्याकडे फार गांभीर्यानं पाहण्याची गरज नाही, कारण दिवस रात्र ते अघोरी विद्येमध्ये गुंतलेले असतात. दुसऱ्याचं किंवा राज्याचं नुकसान कसं होईल आणि माझा कसा फायदा होईल ही अंधश्रद्धा जरी असली तरी दुर्दैवानं महाराष्ट्रात जे आम्ही पुरोगामी म्हणून मिरवतो त्या आमच्या पुरोगामीपणाला डाग लावणारे कृत्य समोर येत आहेत. Devendra Fadnavis हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि त्यांनी जसे मंत्र्यांचे पी ए ते तपासून घेत आहेत तसे त्यांनी मंत्रीसुद्धा तपासून घेतले पाहिजे. हे असे अघोरी विद्येमध्ये रममाण असलेले मंत्री महाराष्ट्राचं काय भलं करणार? आणि ही अघोरी विद्या जी सुरू आहे याच्याविषयी जास्त माहिती द्यायची तर ते या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना एलिमिनेट करून तिथे आमचा नेता यावा यासाठी अघोरी विद्येचे प्रकार एसंशी गटाचे लोक ठिकठिकाणी करतायत.